नमस्कार सर हां नमस्कार काय नाव आपलं सर मी सिद्धार्थ वानखेडे कुठे असता आपण राहायला पुण्याला सांगलीला असतो ओके आणि मला शुगर आहे दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंधरा पासून शुगर आहे बरं हे एनटॉक्स टी आणि एनटॉक्स डी हे समर्थ सोशल फाउंडेशनचं जे प्रोडक्ट आहे ते मला दोन वर्षापूर्वी माहीत पडलं आणि मी आता ते सुरुवात केली खरं म्हणजे एक महिना झाला एक पासून मी सुरुवात केली एक महिन्यापूर्वी माझं शुगर जे होतं ते जेवणापूर्वी होतं दोनशे सत्तेचाळीस आणि जेवणानंतरचे आहे चारशे एकोणऐंशी एकोणऐंशी ओके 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 मला याचा खूप त्रास होत होता थकवा तर येतोच होता पण पायाला खूप जळजळ होत होती बर कुठल्याही प्रकारचं ऍलोपॅथी घेत नव्हतं ओके आणि अलोपॅथी घेतली तर मला खूप त्रास व्हायचा भूक लागायची थरथरायचं आणि झोप खूप लागायची त्याच्यामुळे मी एलोपॅथीवर माझा विश्वास नव्हता त्याच्यामुळे काही घेत नव्हतं हे जेव्हा मला अनेक आयुर्वेदिक मी प्रॉडक्ट घेतले एम एल एम क्यू पण भरपूर प्रोडक्ट घेतले परंतु हे जेव्हा मी प्रॉडक्ट घेतलं तेव्हा मला एका महिन्यामध्ये माझं शुगरचा रिझल्ट असा आहे की माझी सुरुवातीला जेवणापूर्वी जी होती एका महिन्यापूर्वी तीनशे सत्तेचाळीस होती पण आता बघितलं तर माझी बघा सर शुगर माझी जेवणापूर्वीची चौसष्ट आली दोनशे चौसष्ट आली आणि जेवणानंतरची बघा सुरुवातीची होते चारशे एकोणऐंशी होती तर आज मी एका महिन्यानंतर चेक केलं तर तीनशे नऊ आली तीनशे नऊ आली ओके ओके खूप चांगला असा फरक पडला चांगला फरक पडला सर सुरुवातीला म्हणजे पीपी पी, -पी कमी झालं हा आणि जीवनानंतरचं एकशे सत्तर कमी झालं अरे वा अरे वा अभिनंदन अभिनंदन सर हे असं वडेल की बाबा माझी पूर्णपणे तर बरी नाही झाली एक महिन्यामध्ये होणार पण बरोबर आहे मी हाच कोर्स जर दोन तीन महिने केला तर निश्चितच इतर सांगा मला पूर्णपणे सर नक्कीच नक्कीच आपण हे आमच्या औषधाने समाजाने आहात सर बिलकुल खूप समाधानी आहे आणि माझी पायाची जळजळ पण थोडी कमी झाली तीन चार वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत okay, okay. okay, ते झोप लागत नव्हती मी आता झोपायला लागलो आणि पूर्णपणे तरी नाही कमी झालं पण बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालं खूप वेदना व्हायच्या खूप आग व्हायची ओके ते प्रमाण कमी झालं नाही झालं मला झोप पण आता येतं नाही याचप्रमाणे तुम्ही आपला डोस नियमित दिलेले पथ्य आणि थोडा शारीरिक व्यायाम या तीन गोष्टी तुम्ही प्रॉपर केल्यात त्यामुळे तुम्हाला चांगला हरिजट मिळालेला आहे सर शारीरिक व्यायाम पण करत नाही आहे अच्छा वॉकिंग करतो थोडं हळूहळू मी सुरू करतो योगा वगैरे किंवा कपाल भारती आणि ते जे काय आहे रामदेव बाबाच व्यायाम तो मी सुरू करतो नाही मग आपण या औषधाने समाधानी आहात सर एक महिना भरामध्ये बिलकुल फार छान फार छान आपण काय सांगाल इतर लोकांना नाही अवश्य ज्यांना ज्यांना शुगर आहे त्यांनी हे सुरू करावं आणि खरं म्हणजे माझे रिपोर्ट इथे आहेत हे काही खोटं बोलण्यासारखं काही नाही आहे आणि आपण हा आपला स्वतःचा